निवडणुकीच्या तोंडावर दुसऱ्या पक्षात प्रवेश करणं आणि तिकीट मिळवणं हे राजकीय नेत्यांसाठी काही नवीन नाही. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वाधिक आयारामांना निवडणूक रिंगणात उतरवणारा पक्ष म्हणून भाजपकडे पाहिलं जात आहे. याचं कारण भाजपकडून निवडणूक रिंगणात उतरलेल्या उमेदवारांपैकी 25% उमेदवार हे दुसऱ्या पक्षातून आयात उमेदवार आहेत. भाजप लढवत असलेल्या 435 पैकी 106 जागांवरचे उमेदवार हे दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये आलेले आहेत, हे विशेष. त्यामुळे भाजपला आपल्या पक्षापेक्षा इतर पक्षातील उमेदवारांवर अधिक विश्वास आहे का, असा प्रश्न उभा राहतोय. कोणत्या राज्यात किती उमेदवार हे इतर पक्षातून आलेत याबाबतची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. भाजपनं यंदा लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना 400 पारचा नारा दिलाय. तब्बल 435 जागांवर आतापर्यंत उमेदवार जाहीर झालेत, पण यातले 106 उमेदवार हे इतर पक्षातून भाजपमध्ये आलेत. 2014 पासून भाजपमध्ये येणाऱ्या या उमेदवारांपैकी 90 जण हे गेल्या 5 वर्षात भाजपमध्ये आलेत. यात सर्वाधिक उमेदवार हे आंध्र प्रदेशमध्ये आहेत. 2019 पासून आतापर्यंत इथं 7 पैकी 6 उमेदवार हे इतर पक्षातून भाजपमध्ये आलेत, ज्यांना तिकीट देण्यात आलंय. हे उमेदवार याआधी काँग्रेस आणि YSR काँग्रेसमध्ये होते. इतकंच काय तर भाजपचा घटक पक्ष असलेल्या TDP म्हणजे तेलुगू देसम पार्टीमधूनही काही जण भाजपमध्ये आलेत. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. सोबत आकडेवारीच्या माध्यमातून नजर टाकूया देशभरात कोणकोणत्या राज्यात भाजपनं दिलेल्या उमेदवारांपैकी किती जण हे इतर पक्षामधून भाजपमध्ये आलेत. सुरुवात करूयात आंध्र प्रदेशमधून. आंध्र प्रदेशमध्ये 6 पैकी 5 उमेदवार इतर पक्षातले, तर एक जण TDPचा आहे जो भाजपकडून रिंगणात आहे. तेलंगणामधून भाजपनं एकूण 17 उमेदवार उभे केलेत, ज्यात 11 जण इतर पक्षातून भाजपमध्ये आलेत. हरियाणामध्ये 10 पैकी 6 उमेदवार हे इतर पक्षातून आलेत. पंजाबमध्ये भाजपनं 13 उमेदवार रिंगणात उतरवलेत, ज्यात 7 जण इतर पक्षातून भाजपमध्ये आलेत. झारखंडमध्ये 13 उमेदवार आहेत, ज्यात 7 जण इतर पक्षातून भाजपमध्ये आलेत. सर्वात मोठ्या उत्तर प्रदेश मतदारसंघात भाजपनं 76 उमेदवार उभे केले, ज्यात 23 जण इतर पक्षातून आलेत. ओडिशामध्ये 21 उमेदवार भाजपनं उभे केले, ज्यात 6 जण इतर पक्षातून आलेत. तामिळनाडूमध्ये भाजपचे 19 उमेदवार आहेत, ज्यात 5 जण इतर पक्षातून आलेत. महाराष्ट्रात भाजपनं एकूण 28 उमेदवार उभे केले, ज्यात 7 जण इतर पक्षातून भाजपमध्ये आलेत. पश्चिम बंगालमध्ये भाजपच्या 42 उमेदवारांपैकी 10 जण इतर पक्षातून भाजपमध्ये आलेत. बिहारमध्ये 17 पैकी 3, कर्नाटकमध्ये 25 पैकी 4, केरळमध्ये 16 पैकी 2, राजस्थानमध्ये 25 पैकी 2, गुजरातमध्ये 26 पैकी 2, तर मध्य प्रदेशमध्ये 29 पैकी 2 उमेदवार हे इतर पक्षातून भाजपमध्ये आलेत. या व्यतिरिक्त इतर राज्यातील 54 उमेदवारांपैकी 4 उमेदवार हे इतर पक्षातून भाजपमध्ये आलेत.
त्यामुळे 100 पैकी 24% उमेदवार हे इतर पक्षातून भाजपमध्ये आल्याचं दिसून येत आहे. आता यात जी मोठी नावं समोर येत आहेत त्यात ज्योतिरादित्य सिंधिया, जितीन प्रसाद, नवीन जिंदाल, अशोक तंवर, परिणीत कौर, सीता सोरेन अशा दिग्गज नावांचा समावेश आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यात भाजपची ताकद तशी कमीच आहे. तेलंगणा राज्यात भाजपच्या 17 पैकी इतर 11 जणांमध्ये जे भाजपमध्ये आलेले आहेत आणि आता उमेदवार आहेत ते आधी BRS म्हणजे भारत राष्ट्र समिती आणि काँग्रेसमध्ये होते. हरियाणात 10 पैकी 6 उमेदवार इतर पक्षातून आलेत. यातली मोठी नावं म्हणजे नवीन जिंदाल आणि अशोक तंवर. काँग्रेसचे माजी खासदार असलेले नवीन जिंदाल हे यावेळी कुरुक्षेत्र लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार आहेत. तर सिरसा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरलेले अशोक तंवर हे लोकसभेचे माजी खासदार आणि हरियाणा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यानंतर ते आम आदमी पार्टीचे हरियाणा निवडणूक अभियान समितीचे अध्यक्षही होते. तेही निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये आलेत आणि त्यांना तिकीटही मिळालंय. राज्याचा विचार केला तर सर्वाधिक आयात उमेदवार हे ओडिशा आणि तामिळनाडूमध्ये आहेत. ओडिशामध्ये 29% आणि तामिळनाडूमध्ये 26% उमेदवार इतर पक्षातून भाजपमध्ये आलेले आहेत. इकडे पंजाबमध्ये भाजपनं 13 उमेदवार रिंगणात उतरवले, ज्यात 7 जण हे काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेत. ज्यात पंजाबचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते अमरिंदर सिंग यांच्यासोबत भाजपमध्ये सहभागी झालेल्यांचा समावेश आहे. यात समावेश असलेल्या परिणीत कौर या कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्या पत्नी आणि पटियालामधून काँग्रेसच्या माजी खासदार होत्या. तर झारखंडमध्ये 13 पैकी 7 उमेदवार हे इतर पक्षातून भाजपमध्ये आलेत. यात झारखंड मुक्ती मोर्चा, काँग्रेस आणि झारखंड विकास मोर्चाचा समावेश आहे. यातलं मोठं नाव म्हणजे सीता सोरेन, ज्या झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या वहिनी आहेत. निवडणुकीच्या तोंडावर सीता सोरेन यांनी झारखंड मुक्ती मोर्चाला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांना दुमका लोकसभा मतदारसंघातून तिकीटही मिळालं. मध्य प्रदेशमधलं मोठं नाव म्हणजे ज्योतिरादित्य सिंधिया. ज्योतिरादित्य हे मध्य प्रदेशमधून काँग्रेसचे खासदार होते. राहुल गांधी यांच्या जवळच्या लोकांपैकी ज्योतिरादित्य एक होते, पण त्यांनीही काँग्रेसची साथ सोडत भाजपमध्ये प्रवेश केला. ते यावेळी गुना मतदारसंघातून निवडणूक रिंगणात आहेत. उत्तर प्रदेशमधून भाजपकडून रिंगणात असलेले जितीन प्रसाद हे देखील आधी काँग्रेसमध्ये होते. पिलीभीतमधून भाजपचे विद्यमान खासदार वरुण गांधी यांना डावलून जितीन प्रसाद यांना तिकीट देण्यात आलंय. जितीन प्रसाद हे पिलीभीतचे रहिवासी नसून शेजारच्या शहाजहापूर जिल्ह्यातले आहेत. त्यामुळे बाहेरच्या पक्षासोबतच बाहेरच्या जिल्ह्यातले असतानाही भाजपनं त्यांच्यावर विश्वास दाखवला हे विशेष. खरं तर उत्तर प्रदेशमध्ये 76 पैकी 23 जण हे आयाराम आहेत. त्यामुळे एकूण उमेदवारांपैकी 31% इतके जण हे इतर पक्षातून भाजपमध्ये आलेले आहेत.
एकूण काय तर आयाराम गयारामांवर यंदाची निवडणूकही गाजताना दिसतीये. पण जसे निवडणुकीच्या तोंडावर पक्षप्रवेश करणारे आहेत, तसे निवडून आल्यावर दुसऱ्या पक्षात जाणारेही असतातच. सध्या तरी आयाराम गयारामांना जनता कसा प्रतिसाद देते आणि पक्षानं तिकीट देऊन त्यांच्यावर टाकलेला विश्वास हे उमेदवार किती सार्थ ठरवतात हे पाहणं उत्सुकतेचं असेल. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.